आणि यानंतर आपण बातम्या सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीलाच बातमी पुण्यातून आहे. पुण्यात पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे पुणेकरांना थोडासा दिलासा मिळालाय. पुराचं पाणी ओसरलंय, मात्र चिखल आणि कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. अनेक ठिक घरांमध्ये पाणी शिरलं होतं, तर पाणी ओसरल्यानंतर आता भिजलेलं साहित्य, माती काढण्याचं काम सध्या सुरू आहे. दरम्यान आजही पुण्यात ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलाय, त्यामुळे आजही शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. काल रात्री खडकवासला धरण क्षेत्रातून मुठा नदीपात्रात एकतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि आता सकाळी सात वाजता तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेक पाणी हे खडकवासला धरणातून सोडण्यात आलंय. पावसानं जरी ब्रेक घेतला असला तरी सावधानगीचा इशारा पुणेकरांना देण्यात आलाय. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी आढावा घेतलाय, तो आपण पाहूयात.
नैसर्गिक आपत्ती इतकी अटळ असते की त्याच्यानंतर होणारा हाहाकार हे ह्याच्या मागचं दृश्य कोणी बघत नाही. पुण्यात काल असाच पूर आला होता आणि त्याच्यानंतर जो राडारोडा झालाय त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास झालेला आहे. आता आपण बघू शकतो की एकता नगरमधील जे लोक आहेत ते राडारोडा त्यांच्या घरातला तळमजल्यातील सगळा राडारोडा साफ करतायत. त्यांना कुठली अजून मदत पोचलेली नाही आणि चक्क तीन दिवसानंतर त्यांच्याकडे पिण्याचं पाणी हे आलेलं आहे. आपण जसं बघू शकतो की हा राडारोडा ते सगळं स्वतःहून साफ करतायत. त्यांना कशाही पद्धतीची मदत ही अजून देखील मिळालेली नाहीये. आपण इथे बघू शकतो की हे जे नुकसान झालेलं आहे इकडे त्यांचं घरातला प्रत्येक आणि प्रत्येक सामान हे पाण्याखाली गेलेलं आहे. अ, काका, काय नक्की परिस्थिती होती, काय अ, ह्याच्यात सगळं आहे?
अचानक पाणी सोडलं, आधी कल्पना तरी द्यायला पाहिजे नव्हती. एकदम पाणी सोडलं, पूर्ण घर बुडलेले आपलं.
अ, काकू, इथे तुमच्यापर्यंत मदत कशी पोचली आणि तुम्हाला आता काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आता अचानक पाणी सोडण्यामुळं आम्ही काय म्हणजे आम्हाला काही विचारच आला नाही. इतकं आता सगळं आवरून जरा बाहेर जावं म्हटलं तर तिकडनं धोधं पाणी, पार्किंगमधनं पाणी येऊ लागलं होतं. मग त्या परिस्थिती अंगावरच्या कापडावर आम्ही बाहेर पडलो बघा. कशाची काही मदत नाही आम्हाला. फक्त नगरसेवकांनी काल आम्हाला जेवायची सोय केली, नाश्ता पाण्याची सोय केली.
अ, तुम्हाला आता काय वाटतं, तुम्ही या घरात परत कधीपर्यंत राहायला येऊ शकता?
आता कमीत कमी तर आता महिना तर लागलच हे वाळायला. कसं राहणार आणि कसं खाऊन हे करणार? आता ज्याची कोणाला क क पाहुणे रावळे कोणच नाही आमच्या इथं, जवळचं कोणच नाही आहे. माझा एक भाचा पुतणा होता, तो आला तेवढा धावून, तो पण लांब राहतो.
आपण जसं बघू शकतो की पुण्यातील एकता नगरमधलं जनजीवन हे पूर्वपदावरती येत आहे आणि ते सगळं असताना देखीलही लोकांना खूप कठीणाईचा सामना करायला जातो करायला लागतोय. आपण काही असं रहिवाशांशी बोलू जे पहिल्यापासून हे सगळं दृश्य बघत आहे. काकू, की पहिल्यापासून काय दृश्य होतं, कसं होतं, पुरानंतरची रात्र किंवा पुरानंतरचा पहिला दिवस कसा आहे?
ॲक्च्युली पुरानंतरचा पहिला दिवस म्हणण्यापेक्षा पुराच्या सुरुवातीपासूनच सांगते. तीन साडेतीन वाजता सायरन वाजला, पण आम्हाला तो सायरन वाजलेला सुद्धा समजला नाही. तळमजल्यावरचे राहणारे आमचे सगळे रहिवासी जे होते ते तीन वाजता ऑब्व्हियसली सगळे झोपेतच असणार, त्यामुळे कोणालाही आवरायला किंवा काही करायला वेळ नाही मिळाला. सायरन वाजल्यानंतर हार्डली पाच ते दहा मिनिटामध्ये पूर्ण सगळ्यांची तीन तीन चार चार पाच नंतर दहा फुटापर्यंत सगळ्यांची घरं भरून गेली. कोणाला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असू दे किंवा काही असू दे, कोणाला आवरायला वेळ नाही मिळाला. त्यांचे अक्षरशः ते सगळेच्या सगळे रहिवासी, आमचे सगळे दुकानदार अक्ष घातलेल्या कपड्यानिशी वरच्या रूम ह्याच्यामध्ये जाऊन बसले. कोणाची पाण्याची सोय नाही, काही नाही, काहीही नाही. इतके त्रस्त आहेत सगळे, सगळ्यांचं नुकसान झालंय. घरं असू दे, दुकानं असू दे, कोणाचंही असू दे, सगळ्यांना अतोनात त्रास झालाय. ही परिस्थिती आतापर्यंत उद्भवत नव्हती, परंतु त्यांनी काय केलं की प्रिकॉशन कशाची घेतली नाही, सांगितलं नाही, त्यामुळं सगळ्यांना त्रास झाला, कोणाला आवरायला वेळ मिळाला नाही. अचानक उद्भवल्यानंतर सगळेजण गांगरून गेले, म्हणजे वरच्या मजल्यावरचे असू दे, खालच्या मजल्यावरचे असू दे, त्यामुळे सगळ्यांना त्रास झालाय. कोणाला कुठे जावं ते समजत नव्हतं एवढं पाणी आल्यानंतर, लहान लहान मुलं. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी नंतर सगळं पाणी ओसरल्यानंतर येऊन गेले, पाणी किंवा काय दे, पण ती जी पुराची परिस्थिती होती ती जर आधी आटो-, आटोक्यात आणली असती तर सगळ्यांचा त्रास आणि मेन म्हणजे नुकसान. सगळ्यांना कसं आहे, आप-, हे पूर येतो दोन तीन तासासाठी, पण संसार उभा करणं ह्या लोकांनी वर्ष वर्ष आयुष्य घालवलेलं असतं. क्षणार्धात दोन तीन तासामध्ये सगळ्यांचं सगळं गेले. आज त्या दुकानदारांचं एवढं मोठं नुकसान झालंय, तर हे कोण भरून देणार किंवा काय, ह्याच्याच फक्त प्रतीक्षेत आहे. अजून लाईट नाहीये, त्यामुळे पाणी वरती नाही, अगदी तीन तीन मजल्यापर्यंत वरती पाणी न्यायचंय. तर बघा आता तुम्ही.
आज किती दिवसानंतर पाणी परत आलेलं आहे आणि एम एस सी बी कडनं काही सहकार्य झालंय का तुम्हाला?
नाही, एम एस सी बी मधनं म्हणजे त्यांना जसं समजलं वरून पाणी सोडणार आहेत खडकवासलातनं, त्यानंतर त्यांनी लाईट कट करून दिली. आधी कसं मागच्या वर्षीपर्यंत वगैरे पाणी कट करणारे, लाईट कट करणार, हे आधी आम्हाला सांगायचे की बाबा तुमचं काही महत्त्वाचं असेल तर आवरून घ्या, पाणी कट करू. हे मागच्या वर्षीपर्यंत होतं, पण ह्या वर्षी त्यातलं काहीही झालेलं नाही. सगळं अचानक म्हणजे दोन क्ष-, क्षणार्धामध्ये सगळ्या लोकांची घरं भरून गेलेली आहेत.
काकू, आपण बघत आहोत की ही परिस्थिती आहे, अजून इकडचा राडारोडा साफ करण्यात नाही आला आहे. इकडे तुम्हाला काही मदत मिळते का राडारोडा साफ करायला?
अजून काही मदत आली नाही आहे. लाईट आता या- यायला पाहिजे आणि एक गव्हर्नमेंटने ना मदत करायला पाहिजे की एवढं सगळ्यांचं नुकसान झालं ना की त्यांनी पहिले त्याचं लक्ष देऊन आहे ना ते गव्हर्नमेंटने मदत करायला पाहिजे. एवढीच एक अपेक्षा की त्यांना हे करायला पाहिजे की मदत हवी.
तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात कोणाचं फेल्युअर आहे?
फेलियर काय निसर्गाचंच आहे, पण थोडंसं गव्हर्नमेंटने सुद्धा हे ना हे केलं असतं ना, प्रिकॉशन केलं असतं, एवढं नुकसान झालं नसतं की जेवढं नुकसान झालेलं आहे ते, की आतापर्यंत एवढं पाणी कधी आलं नव्हतं. जर तेच पाणी जर थोडं थोडं सोडलं असतं ना तर एवढं हे झालं नसतं. आणि ते दो म्हणजे अगोदर सांगितलं असतं ना तर थोडं प्रिकॉशन करता आले असतं की चला बाबा थोडंसं आपण आवरलं असतं, पण ह्यांनी एकही आवरलं काही नाही की तसंच ते बाहेर पडलेले आहेत. की एवढंच अपेक्षा की थोडीशी म गव्हर्नमेंटने मदत करायला हवी.
अ, काकू, आता अ, तुम्ही बघतच आहात ही सगळी परिस्थिती, तुम्ही पहिल्यापासून बघताय, तर नक्की काय परिस्थिती होती आणि आता काय आहे आणि पुढे काय अपेक्षित आहे तुम्हाला?
गव्हर्मे पाटबंधारे आणि महापालिका दरवर्षी आम्हाला आधी अलर्ट देतात की आम्ही एवढं क्युसेक, किती हजार क्युसेक पाणी सोडणार आहोत, त्याप्रमाणे आम्ही आवरून ठेवत असतो. पण यावर्षी अगदी इलेवन्थ अवरला त्यांनी आम्हाला सायरन म्हणजे साडेतीन वाजता सांगितलं आणि अगदी वेळच मिळाला नाही. आम्ही ग्राउंड फ्लोअरला राहतो. माझं शॉप आणि घर दोन्ही ग्राउंड फ्लोअरला आहे. आमची काय परिस्थिती झाली असेल हे तुम्हीच पाहिलंय.
अ, शॉपमध्ये कुठलं शॉप आहे आणि किती नुकसान झालं आहे त्याचं?
ब्युटी पार्लर आहे. सगळं कॉस्मेटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, मशिनरी सगळ्या खराब झालेल्या आहेत.
ते भाड्याचं दुकान होतं आणि जवळपास किती भाडं तुम्हाला दे द्यायला लागत होतं?
हो हो घर सात हजार.
स- आणि मग आता त्याचं नुकसानचं भरपाईचं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
गव्हर्मेंटनी ते पंचनामा.